मंडळी, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या असतात, अनेक प्रकारच्या अडीअडचणी असतात. खरं पाहायला गेलं तर आपल्या घरासाठी आपण अनेक प्रकारचे प्रयत्न करतो. आपलं घर सुखी, समाधानी आणि आनंदी जीवन जगावं, आपल्या घरातल्या माणसांनी चांगलं राहावं, हे आपली मनापासून इच्छा असते. परंतु आपलं ज्या ज्यावेळी चांगलं होतं त्या त्यावेळी बऱ्याच लोकांना देखवत नाही. म्हणजे काय, आपलं चांगलं झालं पाहिजे असं म्हणणाऱ्यापेक्षा आपलं वाईट कसं होईल असं म्हणणाऱ्याची संख्या फार मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. म्हणजे का, आपल्यावर जळणाऱ्या लोकांची संख्या फार मोठी आहे. मंडळी, तुम्हाला जर असं वाटत असेल की या जळणाऱ्या लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे आणि काही उपाययोजना केल्या पाहिजे. मंडळी, खरं पाहायला गेलं तर हे काळ्या काळ्या वृत्तीचे जे लोक असतात का, हे आपलं वाईट करण्यासाठी कोणत्याही स्तराला जाऊ शकतात, कोणत्याही थराला जाऊन ते आपलं वाईट करू शकतात. मंडळी, तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला कोणाची तरी साडेसाती लागलेली आहे, कोणीतरी आपल्या घरावर काळी जादू केलेली आहे, कोणाचा तरी दोष आपल्या घरावर लागलेला आहे, कोणता तरी दोष, कोणते तरी काळी बाधा आपल्या घरावर लागलेली आहे, कोणाची तरी नजर आपल्या घरावर लागलेली आहे, हे कसं ओळखायचं असा प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये कदाचित पडला असेल. तर मंडळी, काही घाबरू नका, साधी गोष्ट आहे. मी तुम्हाला अनेक व्हिडिओच्या माध्यमातून अनेक उपाय सांगितले आणि तुमच्या जीवनातल्या सगळ्या गोष्टीवर मार्गदर्शन केलंय. मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक असा उपाय सांगतो, तो उपाय जर तुम्ही केला ना तर तुमच्या घरावर काळी जादू आहे का नाही, तुमच्या घरावर कोणाची नजर दोष आहे का नाही, तुमच्या घरावर कोणती बाधा आहे का नाही, तुमच्या घरावर कोणता दोष आहे का नाही, हे कसं ओळखायचं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मंडळी, उपाय अगदी साधा सोपा आहे. तुम्ही जर तो उपाय केला तर तुम्हाला लगेच कळेल की तुमच्या घरावर काही दोष आहे का नाही. तर मंडळी, त्याच्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि मी जी विधी सांगणार आहे ती अत्यंत काळजीपूर्वक आणि श्रद्धापूर्वक नक्की करा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला भीती असते की आपल्या घरावर कोणीतरी बाहेरची बाधा झालेली आहे, काहीतरी ग्रहदोष असेल, काही वास्तुदोष असेल, काही पितृदोष असेल, अनेक प्रकारच्या अडचणी आपल्या घराच्या अवतीभोवती फिरत असतात आणि याच्यातून आपल्या घराला सुरक्षित करण्याकरिता आपला प्रामाणिक प्रयत्न चालूच असतो. मग मंडळी, तुम्हाला जर तुम्हाला घराला सुरक्षित ठेवायचं असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या घरावर काही दोष आहे का नाही, कसं ओळखायचं, आपलं घर संकटात आहे का नाही, आपल्या घरावर काही बाधा आहे का नाही, हे कसं ओळखायचं, त्याच्यासाठीच मी एक उपाय सांगतो, तो तुम्ही करा. ते तुम्हाला एका दिवसातच कळेल की तुमच्या घरावर काही दोष आहे का नाही, लगेच रिझल्ट येईल. फक्त काय करायचं, व्हिडिओ पूर्ण पाहायचा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं. मंडळी, तुम्हाला पांढरं जास्वंद माहिती आहे. आता तुम्ही लाल रंगाच्या जास्वंदाचं फूल कुठेतरी पाहिलं असेल, कारण ते प्रत्येकाच्या गावामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये असतं. परंतु मंडळी, पांढरं जास्वंद हे फार दुर्मिळ असतं, कदाचित काही काही ठिकाणी ते आपल्याला पाहायला मिळतं. हे पांढऱ्या जास्वंदाचं रोप आपल्याला रविवारच्या दिवशी खरेदी करायचं आहे. रविवारच्या दिवशी हे पांढऱ्या जास्वंदाचं रोप खरेदी करायचं आहे आणि त्या ठिकाणी त्या झाडाला आपण पाणी घालायचं आहे.
आणि मंडळी काही करायचं नाही, अगदी साधा सोपा उपाय तुम्हाला सांगणार आहे. रविवारच्या दिवशी संध्याकाळी ते रोप आपल्या घरी आणायचं, त्या रोपाची पूजा करायची. पांढऱ्या जास्वंदाचं रोप म्हणतोय बरं का, या आवर्जून लक्षात घ्या. पांढऱ्या जास्वंदाचं रोप आपल्या घरी आणायचं, त्याची पूजा करायची. तुम्हाला माहिती आहे पांढऱ्या जास्वंद हे गणपतीचं स्वरूप असतं, गणपतीला आवडणारं हे फूल आहे. तर या त्या रोपाची पूजा करायची. नर्सरीमध्ये हे रोप तुम्हाला सहज मिळेल आणि त्याला फुलं आलेली असले पाहिजे. त्या रोपाला काय असली पाहिजे? फुलं असली पाहिजे, पांढऱ्या रंगाची फुलं असली पाहिजे. तसंच रोप आपल्याला आणायचं आहे आणि ते झाड आणून त्या ठिकाणी आपल्या बाल्कनीमध्ये आपण त्याची पूजा करायची आणि पूजा झाल्यानंतर आपल्या घरातल्या दक्षिण दिशेच्या कोपऱ्यावरती त्याला ठेवायचं आहे. आणि काही नाही मंडळी, त्याची पूजा करून आपण त्या ठिकाणी आपल्या नित्यकर्माला सुरुवात करायची किंवा झोपी जायचं. आणि सकाळी उठल्यावर बघायचं, ते जास्वंदाचं झाड जर सुकलेलं असेल तर नक्की समजायचं तुमच्या घरावर काहीतरी दोष लागलेला आहे, काहीतरी बाधा तुमच्या घरावर झालेली आहे. आणि म्हणूनच जळणाऱ्या लोकांनी काहीतरी काड्या केलेल्या आहेत, म्हणजे सहज सिद्ध होतं. आणि जर ते रोप सुकलं नाही तर समजायचं तुमचं घर पूर्णपणे सुरक्षित आहे. आणि जर रोप सुकलं तर समजायचं तुमच्या घरामध्ये काहीतरी दोष आहे. सुकलं म्हणजे काय, असं डायरेक्ट ते सुकून जाईल, मुरजून जाईल, त्या फुलाच्या कळ्या एकदम सुकतील, मान टाकतील, अशा पद्धतीची त्याची अवस्था होईल, करपून जाईल ते रोप. तर मंडळी या पांढऱ्या जास्वंदाचं तर नक्कीच करा. आणि जर तुमच्या घरामध्ये सारखे ते मोठाले काळे भुंगे असतात का, हे काळे भुंगे जर तुमच्या घरामध्ये सारखे सारखे येत असतील तर याच्यावरूनही ओळखायचं की तुमच्या घरामध्ये काहीतरी दोष आहे. तर मंडळी या सगळ्या गोष्टी जर तुमच्या घरात होत असतील तर नक्कीच तुम्ही त्याच्यावर काहीतरी उपाय करणं ही काळाची गरज आहे. तर हे तुमच्या घरामध्ये दोष बाधा आहे का नाही हे कसं ओळखायचं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलंय. याच्यावर उपाय काय आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.